नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण रेल्वेविषयी नवनवीन माहिती घेत असतो. आज आपण कोल्हापूर मुंबई आणि कोल्हापूर kulbargi या मार्गावर दोन स्पेशल रेल्वे सुरू होत आहेत, त्या रेल्वे गाड्यांविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. कोल्हापूर मुंबई 01417, 01418 ही गाडी 24 सप्टेंबर ते 27 नोव्हेंबर या कालावधीमध्ये दर बुधवारी चालवण्यात येणार आहे. ही गाडी दर बुधवारी सायंकाळी 10 वाजता कोल्हापूर येथून मुंबईसाठी सुटणार आहे आणि गुरुवारी दुपारी 1 वाजून 30 मिनिटाला ही गाडी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे पोहोचणार आहे. आणि ही गाडी मिरज, सांगली, किर्लोस्करवाडी, कराड, सातारा, लोणंद, जेजुरी, पुणे, लोणावळा, कल्याण, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असे स्टॉप घेत ही गाडी चालणार आहे. मुंबई ते कोल्हापूर या मार्गावर ही गाडी दर गुरुवारी दुपारी 2 वाजून 30 मिनिटाला, गुरुवारी दुपारी 2 वाजून 30 मिनिटाला ही गाडी सुटणार आहे आणि शुक्रवारी पहाटे 4 वाजून 20 मिनिटाला ही गाडी कोल्हापूर येथे पोहोचणार आहे. अशा प्रकारे या गाडीचा अप आणि डाऊनचा टाईमटेबल असणार आहे. कोल्हापूरहून मुंबईसाठी ही गाडी बुधवारी सायंकाळी 10 वाजता सुटणार आणि गुरुवारी दुपारी 1 वाजून 30 मिनिटाला पोहोचणार. आणि मुंबई येथून कोल्हापूरसाठी ही गाडी गुरुवारी दुपारी 2 वाजून 30 मिनिटाला सुटणार आणि शुक्रवारी पहाटे 4 वाजून 20 मिनिटाला पोहोचणार आहे. ही गाडी 24 सप्टेंबर ते 27 नोव्हेंबर या कालावधीमध्ये सोडण्यात येणार आहे. त्यामुळे मुंबई पुणे या मार्गावर प्रवास करण्यासाठी ही गाडी खूप महत्त्वाची ठरणार आहे. सणासुदीच्या काळामध्ये कोल्हापूर ते मुंबई या मार्गावर खूप गर्दी असते, त्यामुळे प्रवाशांची सोय यामुळे होणार आहे. तसेच कोल्हापूर ते कुलबर्गी ही गाडी आठवड्यातील शुक्रवार सोडून दररोज ही गाडी धावणार आहे. फक्त शुक्रवारी ही गाडी धावणार नाही. 01452, 01451 अशा प्रकारचे या गाडीचा नंबर आहे. कोल्हापूर येथून ही गाडी सकाळी 6 वाजून 10 मिनिटाला कुलबर्गीसाठी सुटणार आहे आणि कुलबर्गी येथे दुपारी 4 वाजून 10 मिनिटाला पोहोचणार आहे. ही गाडी 24 सप्टेंबर ते 30 नोव्हेंबर या कालावधीमध्ये चालवण्यात येणार आहे. ही गाडी कुलबर्गी येथून रात्री 6 वाजता सुटणार आहे आणि कोल्हापूर येथे पहाटे 5 वाजून 40 मिनिटाला पोहोचणार आहे. ही गाडी कुलबर्गी, सोलापूर, कुर्डुवाडी, मोडलिंब, पंढरपूर, सांगोला, मिरज, कोल्हापूर अशा प्रकारचे स्टॉप घेत चालणार आहे. पंढरपूर येथून कोल्हापूरपर्यंत ही गाडी प्रत्येक स्टॉपवर थांबत जाणार आहे, त्यामुळे ही गाडी पॅसेंजरसारखी धावणार आहे. या गाडीला एकूण 18 कोच असणार आहेत. त्यामध्ये स्लीपरचे 6, जनरलचे 6, थर्ड AC 4 अशा प्रकारचं कोच कंपोजिशन राहणार आहे.
ही गाडी आठवड्यातील फक्त शुक्रवार सोडून प्रत्येक दिवशी धावणार आहे. कोल्हापूर येथून सकाळी 6 वाजून 10 मिनिटाला कोल्हापूर येथून सुटणार आहे आणि कुलबर्गी येथे दुपारी 4 वाजून 10 मिनिटाला पोहोचणार आहे. आणि कुलबर्गी येथून सायंकाळी 6 वाजता ही गाडी कोल्हापूरसाठी सुटणार आहे आणि कोल्हापूरला पहाटे 5 वाजून 40 मिनिटाला पोहोचणार आहे. अशा प्रकारे या गाडीचा टाईमटेबल राहणार आहे. या गाडीमुळे कोल्हापूर, पंढरपूर या मार्गावर प्रवास करणं खूप सोपं होणार आहे. त्यामुळे आपण गाणगापूरलाही जाऊ शकतो, आपण सोलापूरला जाऊ शकतो. अशा प्रकारची खूप देवस्थानं या गाडीमुळे कव्हर होणार आहेत. तर याच प्रकारे कोल्हापूर मुंबई आणि कोल्हापूर kulbargi अशा प्रकारच्या कोल्हापूर येथून दोन विशेष रेल्वे गाड्या या दिवाळीच्या सणामध्ये सोडण्यात येणार आहेत. त्यामुळे प्रवाशांनी या गाडीचा जरूर फायदा घ्यावा आणि आपला प्रवास सुखकर करावा. दिवाळीमध्ये इतर साधनांना खूप गर्दी असते, त्यावेळेस 2000, 3000 अशा प्रकारे तिकीट लावलेले असतात. त्यामुळे रेल्वेचा हा प्रवास खूप सुखकर आणि आरामदायक होणार आहे. त्यामुळे आपण या रेल्वे गाड्यांचा जरूर फायदा घ्यावा आणि आपला प्रवास सुखकर करावा. कोल्हापूर मुंबई या गाडीला नागपूर कोल्हापूर या गाडीचा रॅक वापरण्यात येणार आहे. ही गाडी 2 दिवस कोल्हापूर येथे थांबून असते, त्यामुळे या गाडीला बुधवारीही आपल्याला मुंबईला सोडण्यात येत आहे. त्यामुळे प्रवाशांची यामुळे सोय होणार आहे. ही माहिती आपणास कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असता चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.